नमस्कार मित्रांनो, मी सुनील नडगे, पालघर संस्कृत या चॅनलवर तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत डहाणू या ठिकाणी. तर तिथलं व्ह्यू कसं आहे ना, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर आता घरून निघालो आहे. हा जो रस्ता आहे हा आमच्या गावचा रस्ता, म्हणजे आमच्या पाड्यामध्ये जाणारा. आणि इथलं हे व्ह्यू आहे. हा रस्ता खानवेलला जातो आणि आपण ह्या रस्त्याला जाणार इकडले, म्हणजे सायवन मार्गे. तर चला जातो इथलं व्ह्यू. सर्वांना गुड मॉर्निंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आपण मित्रांनो जे आपले नंबर प्लेट आहे ना, ते बसवण्यासाठी जाणार आहोत. तर चला जातो आणि तिथलं थोडं व्ह्यू तुम्हाला दाखवतोच कसं आहे ते. तर मंडळी, पोहोचलो आहे आपण चारोटी या ठिकाणी आणि इथलं व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, इथून आपल्याला महालक्ष्मी गड बघायला भेटतंय. तर कसं इथलं व्ह्यू आहे ना, ते दाखवतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने हा पूर्ण रस्ता आहे. आपण जाणार आहोत हा जो ह्याच्यामधून म्हणजे डहाणूला जाणार आहेत. आणि हा महालक्ष्मी गड आहे. थोडं झूम करून दाखवतोय. तर असा हा इथला पूर्ण व्ह्यू आपल्याला बघायला भेटतोय. हा कसा रस्ता आहे. तर मित्रांनो, पोहोचलोय आपण डहाणू रेल्वे स्टेशन या ठिकाणी आणि हा इथला व्ह्यू आहे. इकडे आपले समोर ट्रेन बघू शकता. आणि आता आपण आत एंट्री करू, म्हणजे इथलं व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर असा हा इथला पूर्ण व्ह्यू आहे. तर आपण रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे आणि हा प्लॉट आपण काय कुठे जाणार आहे. असा पूर्ण इथला व्ह्यू. तर समोर आहे लोकल ट्रेन. तर भावांनो, आपलं इथं काम होतं थोडं, तर ते काम झालेलं आहे आणि आता आपण चाललोय परतीच्या प्रवासाला, म्हणजे घरी चाललोय. आणि घरी जाताना इथलं व्ह्यू कसं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटलंच असेल. तर जास्त काही दाखवता आलं नाही, कारण ट्रेन येऊन लवकर गेली, तर त्यासाठी आपल्याला काय इकडे तिकडे जास्त. तर पूर्ण असा व्ह्यू होता इथला. आणि जो पण डहाणूला आला असेल त्याला माहीत असेल आपण कोणत्या ठिकाणावरून हा व्हिडिओ बनवत आहे तो.